नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जय श्री swami samarth. स्वामी भक्तांनो, स्वामी सांगतात की आपल्याला आयुष्यामध्ये जे सुखदुःखाचे प्रसंग येतात ते समतोल मनाने सहन करायचे असतात. मला असं वाटतं की प्रत्येक मनुष्याला ज्याच्या त्याच्या योग्यतेप्रमाणे जेवढं सुख मिळतं तेवढंच दुःखही मिळतंच. चांदण्यांचे आणि काळोखाचे दिवस जसे समान असतात ना, तसाच हा प्रकार आहे. पण आपणा सर्वांना चांदण्याचे दिवस अपुरे वाटू लागतात आणि काळोखाचे दिवस मात्र लांब लचक वाटतात. मनुष्याला कितीही सुख मिळालं तरी ते अपुरंच वाटतं आणि थोडंसं दुःख देखील फार मोठं वाटतं. हा अज्ञानाचा परिणाम आहे. कृतीच्या मानानं मनुष्य सुखाची अपेक्षा नेहमीच मोठी धरतो आणि ते तितकं मिळालं नाही म्हणजे हातामध्ये असलेल्या सुखाचाही भोग न घेता निराशेमध्ये सापडून माणूस दुःखी होतो. बरं, सुखामागून दुःखाची पाळी असतेच. अर्थात पहिलं निराशेचं दुःख आणि दुसरं दुःखाचं दुःख. त्यामुळे मनुष्याला दुःखाची एक लांब लचक माळ तेवढी दिसते आणि ती सुखाच्या सोन्यामध्ये गाठवली असल्याचं त्याच्या ध्यानातच येत नाही. शहाण्या माणसानं कुणाचाच भरवसा धरू नये. हे सुखाचे दिल्या घेतल्याचे अंतःकाळीचे कोणीच नाही. आपल्यामुळे दुसऱ्याला आणि दुसऱ्यामुळे आपल्याला काही सुख मिळत असेल तर ते सारं आयुष्य, ते खरं आयुष्य. दगडाचं पाणी करण्याचं सामर्थ्य कलेच्या अंगी असतं. संसाराच्या विवंचनांनी त्रस्त झालेल्या दुःखी जीवाला कला स्वर्गाच्या प्रांगणामध्ये घेऊन जातात. दूरवरचा विचार करून दुःख घडवण्याचा प्रसंग सहसा येत नाही. सुख आणि शांतीची इच्छा करणाऱ्यांनी अमंगल कल्पनांच्या संकल्प विकल्पाच्या संसर्गाचा सुद्धा सर्वस्वी त्याग करणं हेच श्रेयस्कर समजलं पाहिजे. दुःख जसं असहाय्य होतं आणि ते अस्वस्थ करून टाकतं, त्याचप्रमाणे यशाचा आणि आनंदाचा उत्साह आणि भार सुद्धा सहन करणं फार अवघड असतं. अशा वेळी काय करावं हे सुचत नाही. उत्साहाचा अतिरेक सोसवत नाही. भावनांवर नियंत्रण ठेवल्यानंच दुःख करण्याची पाळी येत असते. दुःख गोंजारत बसल्यानं ते कधीच कमी होत नाही मित्रांनो. मनावर विजय न मिळवता मनानं घेतलेले निर्णय आपण आपले मानून विचार केल्यानं सुख अनुभवत असतो. जो कारणाशिवाय वनवन करत भटकत नाही, दुष्टांची संगती धरत नाही, परस्त्री गमन करत नाही, नास्तिकपणा धरत नाही आणि मदिरेचं सेवन ज्याच्याकडनं होत नाही तो सर्वदा सुखी झाल्याशिवाय राहत नाही. मित्रांनो, दुःख सहन कसं करता येईल याचाच विचार विचारी पुरुष नेहमी करत राहतो. मन हे सुखदुःखाच्या भोवऱ्यामध्ये न सापडता त्याला भक्तीचा एक प्रवाह पाहिजे की ज्या योगे मानवी मन पवित्र विचारांमधून शेवटी मुक्तीच्या सागराला मिळेल.
सुख ही जणू काही पुढे होणाऱ्या दुःखी वादळाची ललकारी देण्यासाठीच आलेली असते हे लक्षात घ्यायला हवं. प्रत्येक वेळी दुःखाचा घाव हृदयावर पडला की माणसाला असं वाटतं, पण परमेश्वरानं अशी काही करामत करून ठेवली आहे की माणूस हळूहळू आपलं दुःख विसरतो आणि म्हणून तर ही दुनिया चाललेली आहे. अरे, माणसाच्या नशिबात जर असं एकसारखं दुःखाशी सामना करण्याचंच लिहिलेलं असेल तर ह्या आयुष्याला अर्थ तरी काय? म्हणून सुख दुःख ही जीवाभावाच्या माणसांच्या संगतीमध्येच उपभोगावीत. स्नेहाच्या वर्षावाने सुखाची वेल ही विस्तार पावेल. जशी उजेडाची अंतिम सीमा अंधार आणि अंधाराची अंतिम सीमा उजेड आहे, तसंच दुःखाची अंतिम सीमा सुख आणि सुखाची अंतिम सीमा दुःख आहे. सुखातून दुःख आणि दुःखातून सुख हे निर्माण होत असतं. सुखाचं मूळ कारण दुःख आणि दुःखाचं मूळ सुख आहे. तेव्हा सुखामध्ये माणसानं खूप सुखावून जाऊ नये आणि संकटाच्या वेळी भांबावून तर बिलकुल जाऊ नये. तर त्यावर काही उपाय तोडगा काढावा. प्रश्न निर्माण झाल्यावरच मनुष्य त्याचं उत्तर शोधतो. संकट हे विचारांना चालना देणारा मोठा प्रश्न आहे आणि म्हणून संकटांना घाबरून न जाता हसत मुखानं त्याचं स्वागत करायला तयार राहा. त्यावर मात करण्यासाठी उपाय मात्र शोधून काढा. माणसाचं जीवन म्हणजे सुखदुःखांनी भरलेला प्याला आहे. जीवनामध्ये माणसानं आशा बाळगून चालत नाही, तर आशांच्या पूर्ततेसाठी चिकाटीनं कर्तव्याला जागृत राहणं हे जास्त सोयीस्कर आहे. सुख आणि दुःख या दोन्ही दिशा चक्राप्रमाणे फिरत राहतात. जग हे कुस्ती खेळण्याची जागा आहे. इथं सुखाचं दूध प्यायचं असतं आणि दुःखाशी झुंजायचं असतं. आयुष्यामध्ये दुःख येतं ते वळवाच्या पावसासारखं आणि सुख मिळतं ते गुलाबाच्या पाण्यासारखं. पाण्यामध्ये बुडणारा मनुष्य गवताच्या काडीचा सुद्धा आधार घेऊ लागतो आणि दुःखाने खचलेला मनुष्य तशीच धडपड करतो. त्याला धीर द्यायला कोणीतरी माणूस हवा असतो. भक्ती, श्रद्धा, भावना या सर्वांचं बुद्धिवादाशी वाकडं आहे अशी समजूत करून जे लोक जीवनाकडे पाहतात ना, ते शेवटी सुखवादी होतात. उन्हाळ्यामध्ये तहानेनं व्याकुळ झालेला प्रवासी जसा मिळेल त्या डबक्यातलं पाणी पितो, तशीच ही माणसं आयुष्यामध्ये मिळतील ते सुखाचे कण लुबाडत वनवन फिरत राहतात. नीती अनितीचा विचार करायला त्यांना वेळच मिळत नाही. दुःखाच्या सतत आठवणीनं मनाचा खंबीरपणा वाढू लागतो. माणसाला जेव्हा आधी आनंद होतो ना, तेव्हा खऱ्या दुःखाची झळ त्याला पोहोचते.
जगाच्या हसण्यानं दुःखी होण्यामध्ये राम नाही आणि आलेल्या दुर्धर प्रसंगाने गांगरणं योग्य नाही. हे सर्व सहन केलंच पाहिजे. सभोवताली काळोख असला आणि खाली काटे पसरलेले असले तरी जपून पाऊल टाकणं हे आपलं कर्तव्य आहे. त्यातूनही पायामध्ये काटा रुतलाच तर तो समजून घेऊन उपटून काढून फेकून द्यावा. रक्त आलेलं असेल तर ते हसत हसत पुसा आणि निर्माण झालेल्या दुःखाच्या पोटी जमा झालेले अश्रू आतल्या आत पिळून टाका. इतकं करूनही पुन्हा सुख आणि शांती लाभलीच नाही तर देव नाही का आपला त्राता? सुखाचा शोध घ्यायचा झाला तर ते संपत्तीच्या ढिगात, त्यानंतर मान सन्मानाच्या भपक्यात किंवा कीर्तीच्या नगाऱ्यामध्ये सापडायचे नाहीत. ते सापडेल प्रेमाच्या पाठीमागे. संसारामध्ये सुखाला अस्तित्व नाही. सुख हे प्रेमाची परिछाया आहे, सावली आहे. माणूस रागावलेला असला की सुखाचे क्षण हे फिके होतात. मला ठाऊक आहे की माझ्याही काही गोष्टी चुकत असतील, तुमचाही प्रत्येक विचार योग्य असेल असं नाही. आपल्या दोघांमध्ये काही ना काही कमतरता आहेच. यामुळे आपण जास्तीत जास्त चांगली व्यक्ती निर्माण करण्याचा प्रयत्न करावा. याचंच नाव सुखी सहजीवन आहे. माणसानं कसं मस्तीत जगावं. अमुक एक गोष्ट उपभोगता आली नाही, याची हळहळ वाटली नाही तर तो खरा सुखी माणूस. आणि म्हणून तृप्त होईपर्यंत उपभोगत राहावं. खरं सुख हे श्रीमंतीत नसून माणसाच्या समाधानी वृत्तीत आहे. जगानं हे इतकं दुःख पूर्ण असूनही मनुष्य जगू शकतो. याचं कारण सर्व मनुष्यांच्या अंतःकरणामध्ये जगण्याची इच्छा ही अत्यंत प्रबळ आहे, प्रेरणा आहे. दुसऱ्याच्या सुखदुःखामध्ये भागीदार व्हायला शिकणं हेच खरं शिक्षण आहे मित्रांनो. प्रत्येक वाईटामधून काहीतरी चांगलं निघतं. चांगलं व्हायचं असेल तर उदार व्हा, दुःखी व्हा. दुसऱ्याच्या दुःखाची जाणीव हीच दोन हृदय जोडणारी सर्वात जवळची वाट आहे.